मंडळी, हे फळ छन्नीचं आहे. याला छन्नी म्हणतात किंवा काही ठिकाणी शेरणी असंही म्हणतात. थंडीच्या दिवसात अगदी 2 ते 3 महिने मिळणारं असं हे औषधी फळ आहे. खूप गुणकारी असं हे फळ आहे आणि ह्याच्यापासून आपण मस्त असं लोणचं केलेलं आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, हे जे फळ तुम्हाला दिसत आहे ते अतिशय औषधी आणि गुणकारी आहे. शेतात कडेला बांधावर याची वेल लागवड न करता येते. आता या थंडीच्या दिवसात अगदी 2 ते 3 महिनेच हे मिळते. तोंडलीसारखं दिसणाऱ्या या फळाला काही ठिकाणी छन्नी म्हणतात, काही ठिकाणी शेरणी म्हणतात आणि कर्नाटक साईडला ह्याला मेक्कीकाई म्हणतात. आमच्या एका सबस्क्रायबरनं ह्याच्या लोणच्याची रिक्वेस्ट केली होती. अतिशय गुणकारी असं हे फळ आहे आणि ह्याचं लोणचं खूप सुंदर होतं. तसंच ह्याच्याबरोबर ह्याची भाजीही केली जाते किंवा दह्यात वाळवण बनवून वर्षभर वापरलंही जातं. आता ही छन्नीची फळं मी घेतली आहेत, स्वच्छ धुतली आहेत आणि चांगली कोरडी करून पुसून घेतली. इथे आठवडा बाजारमध्ये मला ही फळं मिळालेली आहेत. फळं स्वच्छ कोरडी करून झाल्यानंतर एका फळाचे 4 असे काप केलेले आहेत. काप करताना पुढचे मागचे शेंडे कट केलेत आणि मग त्या एका ह्याचे 4 फोडी केल्यात. जरासं घट्ट असं हे फळ असतंय. आता अशाच आपण इतर फोडी चिरून घेऊ. आता ही फळं कडू असतात, त्यामुळं मी ही काप केल्यानंतर ह्याच्यात थोडं मीठ म्हणजे 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद घातली आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतले. मीठ आणि हळद सगळ्या फोडींना व्यवस्थित लागले पाहिजे. त्याच्यानंतर मी काय केले, एका जाळीमध्ये ह्या फोडी काढून घेतल्या आणि त्याच्यातलं पाणी निथळत ठेवायचं आहे. कमीत कमी 4 ते 5 तास किंवा रात्रभर तुम्ही ह्या फोडी अशा ठेवू शकता, म्हणजे ह्याच्यातलं पाणी निघून जाईल आणि ह्याचा कडवटपणा कमी होईल. अतिशय आरोग्यदायी असं हे छन्नीचं फळ आहे. ह्या फळाच्या सेवनाने रोगप्रतिकारशक्ती वाढते, आवश्यक पोषक घटके जे शरीराला उपयोगी आहेत ते मिळतात. तसेच ह्या फळांमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट आहेत, त्यामुळे सीझनमध्ये हे फळ नक्की खावा. आता हे मी 4 ते 5 तास पाणी निथळत ठेवलं, त्याच्यानंतर अशा फोडी पिळून घेते. त्याच्यामुळे काय होईल, त्यातल्या बिया आणि जास्तीचं पाणी निघून जाईल आणि कडवटपणा कमी होईल. इथं तुम्ही बघू शकता हळद आणि मीठ लावलेलं पाणी जे कडवट आहे ते बाजूला झालेलं आहे आणि ह्या फोडी लोणचं करण्यासाठी आता तयार आहे. आता पुन्हा या फोडींमध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. पहिला आपण मीठ लावलं होतं त्याचा अंदाज घेऊन ह्याच्यात मीठ घाला.
तसंच गोडीला इथं मी थोडीशी साखर घालत आहे. तुम्ही गूळ घातलात तरी चालेल. लोणचे मसाला 1 चमचा, तयार लोणचे मसाला इथं वापरलाय. तुम्हाला जर लोणचे मसाला कसा करायचा याची रेसिपी बघायची असेल तर त्याची लिंक मी शेअर करते, नक्की बघा. तसेच आवडीप्रमाणे लाल तिखट घालूया. आणि इथं मी पाव वाटी लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाचा रस इथं जास्त लागतो. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अँटीऑक्सिडंटचा उत्तम स्रोत असलेलं हे छन्नी फळ, ह्याचा सेवन अवश्य करा. लोणचं किंवा भाजी करून नक्की खा. तसं ह्याचं दह्यात वाळवण बनवून वर्षभर सुद्धा वापरतात. आता आपण मिश्रण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपण लोणच्यासाठी लागणारी फोडणी करूया. इथं मी साधारण 3 ते 4 चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल गरम होत आलं की त्याच्यात आपण मोहरी घालू. मोहरी तडतडली की हिंग आणि हळद घालायचे. त्याच्यानंतर गॅस बंद करून फोडणी कोमट करून घेऊया. तोपर्यंत बघा ह्याला छान रस सुद्धा सुटलेला आहे. आता फोडणी कोमट झाली आहे आणि ती आपण आता ह्या लोणच्याला देऊया. पुन्हा हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे लोणचं जास्त टिकत नाही, बाहेर फार तर 8 दिवस आणि फ्रीजमध्ये महिनाभर टिकेल. त्यामुळे थोडंच करा आणि लगेच संपवा, पण नक्की करा, कारण अतिशय आरोग्यदायी आणि चविष्ट असं हे लोणचं होतं. पारंपरिक आणि जुनी अशी ही रेसिपी आहे, तेवढीच आरोग्यदायी आणि तितकीच चविष्ट अशी ही रेसिपी आहे. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? तुम्हाला ही रेसिपी माहिती होते का? तुमच्या भागात ह्याला काय म्हणतात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त जुन्या पारंपरिक रेसिपी ज्या दुर्मिळ होत आल्या आहेत, ज्या सहसा केल्या जात नाही, अशा रेसिपी आम्ही दाखवत असतो. व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. बेल आयकॉनचे बटन दाबून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.